होळयेच्या पुढच्याच रात्री आमच्यासोबत ह्यो प्रकार घडलो. सकाळी धुलिवंदन असल्यामुळे आम्ही रस्त्यावरच्या गाडी अडवून लोकांकडसून पैसे गोळा करत होतो. मरणाचे पैसे गावले. आमच्यावरती एक तळा होता. त्या तळ्यावर जाऊन त्या पैशाची चिकन पार्टी करूचा ठरवलं. आम्ही एकूण 4 जण होतो. तळ्यात त्या पाणी नसल्यामुळे घरच्यांनी काय आमका अडवक नाही. आम्ही आपले गेलो आणि तळ्याच्या मध्यभागी चिकन वगैरे करून त्या खाऊक लागलो. पण तेवढ्यात आमका लांबवरसून कोणतरी दोन पोर चलताना दिसले. आमका वाटलं गावातलेच कोणतरी हत, पण जसे आम्ही त्यांच्यावर बॅटरी मारून बघतो तेव्हा आमच्या पायाखालचीच जमीनच सरकली. कारण दोघांनी धोतर नेसलेला होता, गळ्यात जानिया आणि डोक्यावर एक केस नाही होतो. त्या मुलांचो तो अवतार बघून आम्ही असले घाबरलो की चौगवले जीव घेऊन थंयसून गावाकडे पळान गेलो. घराकडे जाऊन ह्यो सगळो प्रकार मी पप्पांका सांगितलंय. पप्पा म्हणाले असं कसं काय शक्य. ते आमका परत त्या तळ्यार घेऊन गेले. जेव्हा आम्ही त्या तळ्यार जाऊन बघतो तर ज्या ठिकाणी आम्ही चिकन केलं होतं त्याच्याच बाजूक ते दोन पोर बसान आम्ही केलेलं चिकन खायत होते. त्याच अवतारात पप्पांनी सुद्धा त्या दोघांका बघितल्याने आणि तेव घाबरले. आम्ही थंयसून परत जीव घेऊन खाली पळालो. जेव्हा ह्यो प्रकार आजयेक समजलो तेव्हा आजी आमका सांगाक लागली, अरे ते मुंजा असत. खूप वर्षांपूर्वी जेव्हा त्या तळ्यात पाणी होता तेव्हा दोन पोर मुंज झाल्यानंतर मेले होते आणि तेव्हापासूनच त्यांचो आत्मो थंय भटाकता, म्हणून कोण रातचा बिच्चा थंय काय करत नाही. ता सगळं ऐकान आम्ही पूर्णपणे हादरानच गेलो.